Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Bahujan Samaj party शहर मध्य विधानसभातर्फे व नवनियुक्त जिल्हा कोषाध्यक्ष आरिफभाई नाईकवाडी यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की विधवा महिला व वयस्कर वृद्धांना महागाईच्या काळात आधार असलेली संजय गांधी निराधार व श्रवणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना सर्कल चौकशी वगळून एकवीस हजार उत्पन्नाचे दाखले देण्यात यावे किंवा उत्पन्न मर्यादा वाढवून पन्नास हजार रुपये करण्यात यावी, जेणेकरून निराधार योजनेतील लाभार्थ्यांना सोयीस्कर होईल. पतीच्या निधनानंतर लहान मुलांची जबाबदारी पत्नीवर आल्यावर आपल्या चिमुकल्या मुलांना उज्ज्वल भविष्यासाठी मिळेल ती मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह स्वाभिमानाने करणाऱ्या विधवा महिलेचा उत्पन्नाचा हिशोब सर्कल चौकशी दरम्यान ग्राह्य धरला जातोय. सर्कल चौकशी दरम्यान त्रासदायक प्रश्न विचारले जातात की उदाहरणार्थ, तुमच्या घरात टी व्ही आहे का? तुम्ही कुठला फोन वापरता? तुमचे घर स्वतःचे आहे की भाड्याने? जर भाड्याने आहे तर भाडे किती आहे? घराचा लाईट बिल किती येतो? पती निधनानंतर घराचा उदरनिर्वाह कसा चालतो? विविध प्रश्न विचारून लाभार्थ्यांचे खच्चीकरण केले जात आहे. निराधार योजनेतील लाभार्थ्यांवर होणारा अन्याय लक्षात घेता बहुजन समाज पार्टी शहर मध्य विधानसभातर्फे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की निराधार योजनेतील लाभार्थ्यांची सकर सर्कल चौकशी वगळून एकवीस हजार उत्पन्नाचे दाखले तत्काळ देण्यात यावे किंवा वाढत्या महागाईनुसार उत्पन्न मर्यादा वाढवून पन्नास हजार पर उत्पन्नाचे दाखले देण्यात यावे. तसेच सोलापूर शहरातील अबकड अन्नधान्य पुरवठा विभागातील रिक्त पदांची तातडीने भरती करण्यात यावी, जेणेकरून राशन कार्ड कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना धावपळ होणार नाही व पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांवर देखील कामाचा ताण वाढणार नाही. हल्लीचा झालेला अन्न अन्नधान्य पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांमुळे अन्नधान्य पुरवठा विभागाचे कामाचे बोजे वाढणार आहे व नागरिकांचे कामे वेळेवर होणार नाही यात शंका नाही. म्हणूनच अ ब क ड अन्नधान्य पुरवठा विभागातील रिक्त पदांची तातडीने भरती करून भविष्यात होणारी नागरिकांची गैरसोय थांबवावी, अन्यथा बहुजन समाज पार्टी शहर मध्य विधानसभा तर्फे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
यावेळी बसपाचे नवनियुक्त जिल्हा कोषाध्यक्ष आरिफभाई नाईकवाडी, बसपाचे शहर मध्य विधानसभा अध्यक्ष इरफान मैंदर्गी, शहर मध्य विधानसभा कोषाध्यक्ष मुसेफ फनीबंद, सेक्टर अध्यक्ष फिरोज शेख, शहर मध्य विधानसभा सचिव हसन चांदावाले, सहसचिव सद्दाम चांदावाले, सैपन वळसंगकर, मेहबूब शेख, मुस्ताक सय्यद आदी उपस्थित होते.
संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांना निराधार सर्कल चौकशीमध्ये खूपच त्यांना त्रासदायक प्रश्न विचारून त्यांचं लाभार्थ्यांचं खच्चीकरण होत आहे, लाभार्थ्यांना मनस्ताप होत आहेत, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. उदाहरणार्थ, तुमच्या घरी टी व्ही आहे का, तुमच्याकडे कुठला मोबाईल आहे, तुमच्या घराचं भाडे किती आहे, असे अमुक तमुक संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना असे अनेक प्रश्न विचारून त्यांचं खच्चीकरण केला जातोय. व श्रावणबाळ योजनेतील जे लाभार्थी असतील त्यांना सुद्धा अशा अनेक प्रश्नांना तोंड द्यावं लागत आहे की तुमचा मुलगा आहे की तुमच्या राशन कार्डमध्ये एक मुलगा आहेच की तुम्हाला बघत असेल की तो काय काम करतोय काय नाही, कुठलाही असा न विचार करता त्या श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना एकवीस हजारचा दाखला देण्यात टाळाटाळ होत आहे. हे खूपच अन्यायकारक आहे. म्हणूनच आज बहुजन समाज पार्टी शहर मध्य विधानसभातर्फे अशी मागणी करण्यात आलेली आहे की श्रावणबाळ योजनेतील व संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना एकवीस हजारची उत्पन्न मर्यादा वाढवून पन्नास हजार करण्यात यावी, जेणेकरून या लाभार्थ्यांना याचा लाभ होईल व अशा अनेक प्रश्नांना ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.